अचानक 5 वर्षानंतर मुलाला आणि सुनेला असं घरी आलेलं बघून शीलाताई काही न बोलता त्यांच्या खोलीत निघून गेल्या. त्यांच्या चेहऱ्यावर ना मुलगा आणि सून आल्याचा आनंद होता आणि नाही त्यांच्या चेहऱ्यावर कुठलेही भाव होते. त्यांचा पूर्ण चेहरा निर्जीव पडला होता. जेव्हा त्या खोलीत गेल्या तेव्हा घरात आलेली सून रमा तिच्या नवऱ्याला संदीपला म्हणाली, बघितलं का तुमच्या आईचे नखरे? आपण एवढ्या वर्षांनी घरी आलेले बघून त्यांना जरासुद्धा आनंद झाला नाही. तरी मी तुम्हाला अगोदरच सांगत होते की तुमचे आई वडील तुमच्यावर खूप जळतात. त्यांचं सगळं प्रेम त्यांच्या मुलीसाठी आहे, तुमच्यासाठी नाही. संदीपला आईच्या विरोधात भडकवत रमा म्हणाली. बायकोचं बोलणं ऐकून आईला तो आल्याचा आनंद झाला नाही हे बघून संदीप खूप चिडला आणि रागात हातातली बॅग सोफ्यावर टाकून पाय आपटत सरळ आईच्या खोलीत गेला. तिथे त्याची आई त्याच्या बाबांच्या पायाची मालिश करत होती. संदीपला त्याला असं आईनं टाळलेलं अजिबात सहन झालं नाही. त्याला मनातून खूप विश्वास होता की एवढ्या वर्षानंतर त्याची आई त्याला बघून खूप खुश होईल, पण इथे तर त्याच्या आईने त्याच्याकडे बघून न बघितल्यासारखं केलं. संदीप खोलीत गेल्यावर रागात त्याच्या वडिलांवर ओरडत म्हणाला, बाबा, तुम्हाला पण आईसारखी मला बघितल्यावर लाज वाटत आहे का? कधीपासून डोळे वर करून छताकडे बघत आहात? कमीत कमी एक नजर तरी माझ्यावर टाकायची होती. पूर्ण 5 वर्षांनी मी आज घरी परत आलो आहे. तुम्हा सगळ्यांना माझा चेहरा बघायला आवडत नाही का? पण त्याचे वडील एकटक नजर वर करून छताकडे बघत होते. हे बघून संदीपला अजूनच जास्त राग यायला लागला. तेवढ्यात रमा सासूच्या खोलीत आली. सासू सासऱ्यांचं वागणं बघून रमा त्यांच्यावर चिडत नवऱ्याला म्हणाली, अहो बघितलं का, याला म्हणतात डोळ्यांनी आंधळे आणि कानाने बहिरे होणे. यांना आपण दिसत आहोत तरी न दिसल्यासारखे करत आहेत आणि आपण बोलणं ऐकून पण न ऐकल्यासारखं करत आहेत. सासूबाईंपेक्षा तर जास्त नाटकी बाबा निघाले. बघितलं का कसं शांत बसून डोळे वर करून छताकडे एकटक बघत आहेत. घरात फक्त भांडण लावून देणे हेच एक काम रमाला अगदी व्यवस्थित करता येत होतं. ती नवऱ्याचा राग शांत करण्याऐवजी तो अजून कसा वाढवता येईल ते बघत असायची. थोडक्यात काय तर ती आगीत तेल ओतायचं काम करत असायची. आईवडिलांचं असं बघून न बघितल्यासारखं करणं संदीपला अजिबात सहन होत नव्हतं. त्यामुळे बाजूला टेबलवर ठेवलेला काचेचा ग्लास उचलून त्यांनी जमिनीवर फेकून दिला. त्यानं हे सगळं जाणून बुजून केलं होतं, म्हणजे त्याचे आईवडील त्याच्याकडे लक्ष देतील. त्यांच्या वडिलांनी तर नाही बघितलं, पण त्याची आई खूप शांत आणि हळू आवाजात संदीपला म्हणाली, संदीप, इथे फालतू तमाशा करू नकोस. इथून शांतपणे निघून जा. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. आईचं बोलणं ऐकून संदीप रागात म्हणाला, हो हो आई, मला माहीत आहे. बाबांना तर सगळे रोग लागले आहेत आणि अजून अर्धा एक तासात तुला पण कुठला ना कुठला आजार पकडेल, कारण आज मी एवढ्या वर्षांनी घरा आलो आहे ना.
त्याची आई म्हणाली, हे बघ संदीप, इथे उभा राहून तुझं फालतू बोलणं बंद कर. संदीप म्हणाला, आई, मी फालतू बोलत आहे का? तुला काय वाटतं, माझ्याकडे एवढा वेळ आहे की इथे येऊन मी तुझ्याशी फालतू बोलत बसेन? यासाठी मी इथे आलो आहे का? नाही, मी इथे माझं काम करायला आलो आहे. हे ऐकून त्याची आई म्हणाली, अच्छा, तुझं इथं असं कुठलं महत्त्वाचं काम आहे, मला पण कळू दे. तेवढे त्यांची सून रमा मध्येच म्हणाली, सासूबाई, तुम्हाला तर काहीच माहीत नाही असं दाखवत आहात. तुम्हाला माहीत नाही का संदीप कुठल्या कामाबद्दल बोलत आहेत? सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, सुनबाई, मी तुझ्याशी बोलत नाही, मी तुझ्या नवऱ्याशी बोलत आहे. हे ऐकून रमा कुचक्यासारखं हसत तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, माझा नवरा तुमचा मुलगा पण आहे. तिची सासू म्हणाली, सुनबाई, तो माझा मुलगा होता, पण ज्या दिवशी त्याचं लग्न तुझ्याशी झालं त्या दिवसापासून तो तुझा नवरा बनला आहे. आणि माझा मुलगा तर त्याच दिवशी मेला ज्या दिवशी त्याच्या आयुष्यात तुझ्यासारखी मुलगी आली. हे ऐकून संदीप लगेच म्हणाला, तुझ्यासारखीचा काय अर्थ आहे? काय बोलत आहेस तू? तुझं तुला तरी कळत आहे का? तुला काय प्रॉब्लेम आहे रमाचा? मुलाचं बोलणं ऐकून उदास होऊन त्याची आई म्हणाली, अच्छा संदीप, तू तर असं बोलत आहेस जणू तुला तुझ्या बायकोबद्दलच्या वागण्याबद्दल काहीच माहीत नाही की काय केलं होतं तुझ्या बायकोने सासरे आल्यानंतर आणि बायको मिळाल्यानंतर तू काय केलं होतं आमच्यासोबत, सगळं विसरून गेलास का? असं बोलत त्यांनी प्रश्नार्थक नजरेने मुलाकडे बघितलं. संदीप हे सगळं कसं काय विसरू शकत होता? विसरली तर रमा पण नव्हती आणि नाही त्याची आई विसरली होती. 5 वर्षापूर्वी जेव्हा रमा या घरात सून बनून आली होती, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नवी नवरी सकाळी लवकर उठून आवरून साडी नेसून तयार होऊन खोलीतून बाहेर येते. अगदी त्याच्या उलट लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी रमा हाफ पॅन्ट आणि टी शर्ट घालून खोलीतून बाहेर आली होती, अगदी लग्न न झालेल्या मुलीसारखी. लग्न घर असल्यामुळे घरात खूप पाहुणे होते. अचानक नवी नवरी अशी हाफ पॅन्ट आणि टी शर्ट घालून खोलीतून बाहेर आलेली बघून सगळ्या पाहुण्यांनी तोंडात बोटं घातली. सगळे आ वासून तिच्याकडे बघत होते. सगळं घर पाहुण्यांनी भरलं होतं आणि रमा सगळ्या पाहुण्यांच्या समोर बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर पायावर पाय टाकून बसली. सगळे पाहुणे घरात सकाळी सकाळी चहा पीत बसले होते. आपल्या सुनेला अशा कपड्यात बघून तिच्या सासऱ्यांनी लाजेने मान खाली घातली आणि घरातून बाहेर निघून गेले. घरात जेवढे पण पुरुष मंडळी आणि मुलं होती ती घरातून बाहेर निघून गेली. बायकांनी एकमेकांच्या कानात कुजबूज करायला सुरुवात केली.
शीलाताई हैराण होऊन एकटक सुनेकडे बघत होत्या. पूर्ण मांड्या दिसत होत्या, अर्धपोट उघडं दिसत होतं. शीलाताईंना त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांना असं वाटत होतं की त्या कुठलं तरी स्वप्न बघत आहेत. तेवढ्यात त्यांची मुलगी नीता हळूच येऊन आईच्या कानात म्हणाली, आई, हे वहिनीनं काय घातलं आहे? तू तिला काहीतरी बोल. तिच्याकडे सगळे पाहुणे बघत आहेत. आज वहिनीने सगळ्यांच्या समोर आपली इज्जत घालवली आहे. तेव्हा कुठे शीलाताई शुद्धीत आल्या. तशा त्या जरा मोठ्या आणि कडक आवाजात रमाला म्हणाल्या, सुनबाई, तू हे काय घातलं आहेस? रमा काही बोलणार त्या अगोदर संदीप म्हणाला, आई, तुला दिसत नाही का तिने कपडे घातले आहेत? मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई मोठ्या आवाजात रागात त्याच्याकडे बघत म्हणाली, काय, ही कपडे आहेत? संदीप म्हणाला, आई, हे कपडे तर आहेत. रमाला असेच कपडे घालायला आवडतात. तिला साडी नेसायला अजिबात आवडत नाही. त्याची आई म्हणाली, ठीक आहे संदीप, साडी नाही तर कमीत कमी ड्रेस तरी घालायचा होता ना, पण हे कपडे. आता रमा पण सासूला म्हणाली, सासूबाई, या कपड्यात काय वाईट आहे? या कपड्यातून माझं काय दिसत आहे? हे बघा सासूबाई, मी तुम्हाला स्पष्ट सांगते, मी मोकळ्या विचारांची मुलगी आहे. लहानपणापासून एकटी हॉस्टेलमध्ये राहिले आहे, नोकरी करत आहे, पगार पण चांगला मिळत आहे. कुणीच कधीच माझ्यावर कुठलेही बंधन घातले नाही, त्यामुळे हे बंधन मी सासरी पण पाळणार नाही. तुम्ही मला साडी किंवा ड्रेस घालायला सांगितला तर ते माझ्याच्यानं होणार नाही. मी असेच कपडे घालणार. मला या कपड्यात सुटसुटीत वाटतं. रमाने तोंड उघडलं तसे ती तोंडात येईल ते बोलत सुटली. शीलाताईंना सुनेचं बोलणं ऐकून एकामागे एक झटका बसत होता. एकतर नवी नवरी असे कपडे घालून सगळ्या पाहुण्यांच्या समोर येऊन उभी राहिली होती आणि दुसरं तोंडाला येईल ते बोलत सुटली होती. रमाने आणि संदीपने सगळ्या पाहुण्यांच्या समोर तमाशा उभा केला. सगळ्या बायका कुजबूज करायला लागल्या होत्या. शीलाताईंचा एवढा अपमान त्यांच्या अख्ख्या आयुष्यात कधी सहन केला नव्हता. आज त्यांना खूप लाज वाटली. घरात जेवढ्या पाहुण्या बायका होत्या त्या रमाला डोक्यापासून पायापर्यंत निरखून बघत होत्या आणि तिच्याकडे बघून हसत होत्या, जणू एखादा शोपीस उभा केला आहे. पण रमाला आणि संदीपला काहीच फरक पडत नव्हता. शीलाताई लगेच संदीपला म्हणाल्या, संदीप, अरे ती तर या घरात नवीन आली आहे, तिला इथले रीतिरिवाज माहीत नाहीत, आपले पाहुणे कसे आहेत ते पण तिला माहीत नाही, पण तुला तर सगळं माहीत आहे ना? गावातले लोक कसे आहेत हे पण तुला चांगलंच माहीत आहे. हे गाव आहे, शहर नाही, माहीत आहे ना? ती साडी किंवा ड्रेस घालू शकत नाही, पण कमीत कमी जे कपडे घातले आहेत ते तरी पूर्ण अंग झाकून जाईल असे घालायचे होते ना? ही काय अर्ध्या उघड्या अंगाने फिरत आहे? तू सांग, या घरात पाहुणे आहेत, तुझे बाबा आहेत, तुझी बहीण तरुण आहे, या सगळ्यांच्या समोर सुनबाई अशी राहणार आहे का?
मी माझ्या मुलीला तर असले कपडे घालून देत नाही. भावाच्या आणि बापाच्या समोर आणि सुनबाई असले कपडे घालून सगळ्या घरात फिरत आहे, ते मला अजिबात आवडणार नाही. तू आत्ताच्या आत्ता तिला खोलीत घेऊन जा आणि व्यवस्थित चांगले कपडे घालून बाहेर घेऊन ये. जवळजवळ त्यांनी मुलाला आदेश दिला. सासूचं बोलणं ऐकून रमा लगेच उठून उभी राहिली आणि म्हणाली, अजिबात नाही सासूबाई, मी माझ्या वागण्यात बदल नाही करणार. मी अगोदरच सांगितलं आहे की मी मोकळ्या विचारांची आझाद मुलगी आहे. ही लाज शरम डोळ्यात दिसायला हवी, कपड्यात नाही. आणि जर तुम्ही माझ्यावर एवढी बंधने घातली तर मी या घरात एक मिनिट पण राहू शकणार नाही. कुठली सासू सुनेला येऊन अजून 24 तास पण झाले नाहीत आणि तिचं असलं बोलणं एवढं सहन करणार आहे. 24 तासाच्या आतच सगळ्या गावात पाहुण्यांच्या समोर घराची इज्जत मातीत मिसळली होती आणि आता उलट बोलून तोंडाला तोंड देऊन उरलेली इज्जत पण काढण्यात कसर सोडली नव्हती. एवढी कुठली सासू आणि घरातले लोक सहन करणार आहेत जे शीलाताई सहन करणार होत्या. त्यामुळे शीलाताई पण रागात मोठ्या आवाजात म्हणाल्या, ठीक आहे, मला पण तुझ्यासारख्या सुनेची अजिबात गरज नाही, जी 24 तासाच्या आतच घराची इज्जत मातीत मिसळते. जी या घराची इज्जत 24 तास सांभाळू शकली नाही ती आयुष्यभर काय सांभाळणार आहे. तुला जिथं जायचं आहे तिथे तू जा, जसं राहायचं आहे तसं तू राहा, पण इथून पुढे परत माझ्या घरात कधीच पाऊल ठेवायचं नाही. आईचं बोलणं ऐकून संदीप म्हणाला, आई तू फार बोललीस. रमा या घरची सून आहे, माझी बायको आहे. तू माझ्या बायकोचा असा सगळ्यांच्या समोर अपमान करू शकत नाहीस. त्याची आई म्हणाली, अरे वा संदीप, तुझ्या बायकोला या घरात येऊन अजून 24 तास पण झाले नाहीत, तिची एवढी इज्जत आहे आणि जी इज्जत तुझ्या बापाने आजोबाने कमवली होती त्यांची किंमत तुझ्यासाठी काहीच नाही. संदीप म्हणाला, हे बघ आई, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही. तुला रमाने स्पष्ट सांगितलं आहे की ती तिला आवडेल तेच करणार आणि तिला जे कपडे घालायचे आहेत तेच घालणार आहे. मुलाचं बोलणं ऐकून शिलाताई हैराण झाल्या. त्यांना असं वाटलं की कमीत कमी मुलगा तरी त्यांचं बोलणं समजून घेईल, पण तो तर त्याच्या बायकोच्या रंगात पूर्णपणे रंगून गेला होता. चांगलं काय वाईट काय याची त्याला जाणीवच राहिली नव्हती. तेवढ्यात खोलीतून रमा तिची बॅग घेऊन बाहेर आली आणि संदीपला म्हणाली, संदीप, मी माझ्या घरी जात आहे. तुम्हाला माझ्यासोबत यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, नाही तर मी एकटी पण जाऊ शकते. संदीप निघाला बायकोच्या ताटाखालचं मांजर. त्याने एकदाही रमाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला नाही. लगेच खोलीत जाऊन त्याची बॅग घेऊन बाहेर आला आणि रमासोबत निघून गेला. एकदाही त्याने आईवडिलांचा विचार केला नाही की वळून त्यांच्याकडे मागे बघितलं पण नाही. त्याची आई डोळ्यात पाणी घेऊन मुलाला जाताना बघत उभी होती.
त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांचा मुलगा त्यांनी केलेले सगळे संस्कार अशा पद्धतीने विसरून जाईल, चूक असणाऱ्यांची साथ देईल आणि कुठलाही विचार न करता एवढं मोठं पाऊल उचलेल. अजून घरात लग्नाच्या विधी पण पूर्ण झाल्या नव्हता आणि मुलगा आणि सून घर सोडून निघून गेले होते. एका क्षणात हसतं खेळतं कुटुंब उजाडलं होतं. मुलाच्या लग्नाची स्वप्न, त्याच्या लग्नाची तयारी गेल्या 2 महिन्यांपासून शीलाताई आणि त्यांचा नवरा करत होते. सून घरात आल्यावर असं वादळ आलं की सगळं काही क्षणभरात उद्ध्वस्त करून घेऊन गेलं. त्यांच्या नवऱ्यावर या अपमानाचा, त्यांच्या गेलेल्या इज्जतीचा एवढा वाईट परिणाम झाला की त्यांनी अंथरूण पकडलं. मुलगा घर सोडून गेल्यामुळे आणि नवऱ्याने बेड पकडल्यामुळे शीलाताई पूर्णपणे खचून गेल्या होत्या. आतून पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. त्यांच्या मागे पुढे कोणीच नव्हतं. नीता त्यांची मुलगी सोडली तर ती तिच्या सासरचे बघत आईवडिलांची काळजी घेत होती, त्यांची सेवा करत होती. शीलाताई आता एकदम शांत उदास राहायला लागल्या होत्या. घरातून बाहेर निघतच नव्हत्या. घरात स्वतःला कोंडून घेतलं होतं. फक्त दिवस रात्र नवऱ्याची सेवा करत असायच्या. त्यांची घरातून बाहेर यायची हिंमत होत नव्हती. गावाला, समाजाला काय तोंड दाखवायची याची भीती त्यांच्या मनात बसली होती. त्यामुळे नीताला तिच्या सासरसोबत आईवडिलांची पण काळजी घ्यायला लागत होती. घरातलं सामान, रेशन, भाजीपाला माहेर येताना घेऊन यायची. आईवडिलांची औषधं आठवणीने आणून ठेवत असायची. नीताने तिच्याकडून पूर्ण प्रयत्न केला होता की आईवडिलांना कुठल्याही गोष्टीची कमी होऊ नये याची काळजी ती घेत असायची. इकडे शीलाताईंना त्यांचं आयुष्य संपल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे त्यांनी त्यांच्याजवळ जे काही होतं, पैसा अडका, दागिने, प्रॉपर्टी सगळं काही मुलीच्या नीताच्या नावावर केलं होतं. कारण मुलाला जाऊन 5 वर्ष झाली होती, पण त्याने कधीच आईबापाची साधी चौकशी पण केली नव्हती. काळजी करायची, घरी परत यायची तर खूप लांबची गोष्ट. कधी त्याने फोन केला नव्हता की कुठे राहत आहे सांगितलं नव्हतं. इथपर्यंत की बायकोच्या सांगण्यावरून त्याने त्याचा फोन नंबर पण बदलला होता. कुणालाही त्याचा फोन नंबर माहीत नव्हता. ज्या मुलाला आईबापाची किंमत नव्हती, मग अशा मुलासाठी कशाला डोळ्यातून पाणी काढायचं? त्यामुळे या दोघांनी मुलीच्या आधाराने आयुष्य जगायला सुरुवात केली. अचानक 5 वर्षानंतर मुलगा आणि सून घरी परत आले, ते फक्त त्यांचा हक्क घेण्यासाठी. काय माहीत त्यांना कशी चाहूल लागली होती की शीलाताईंनी आणि त्यांच्या नवऱ्याने सगळं काही मुलीच्या नावावर केलं आहे. त्यासाठीच ते 5 वर्षानंतर दोघं परत आले होते. पण आत्ता पण संदीप अजिबात बदलला नव्हता. तसंच उर्मट बोलणं, आईवडिलांच्या मनाला लागेल असं बोलत होता आणि वडिलांना बेडवर पडलेलं बघून ते नाटक करत आहे असं बोलत होता.
शीलाताई संदीपला म्हणाल्या, संदीप, तू जिथून आला आहेस तिथे परत जा. इथे येऊन तमाशा करायची काहीच गरज नाही. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. हे ऐकून संदीप त्याच्या आईला म्हणाला, आई, मला माझी वाटणी दे, मग मी लगेच जातो. माझ्याकडे पण इथे थांबायला तुमची तोंड बघण्यासाठी वेळ नाही. मुलाचं बोलणं ऐकून पहिल्यांदा त्याच्या आईला तो नालायक, बेशरम असल्याचे वाटायला लागलं होतं. त्याच्या मनात आईवडिलांबद्दल थोडी पण काळजी नव्हती. आईला त्याच्याकडे बघत असलेले बघून संदीप निर्लज्जपणाने म्हणाला, आई, डोळे मोठे करून कुणाकडे बघत आहेस? मी काय चुकीचं बोलत आहे का? मला माझा हक्क दे, मी इथून निघून जातो. उठव तुझ्या नवऱ्याला, खूप नाटक करून झालं आजारपणाचं. त्यांना सांग माझी वाटणी द्यायला, मी माझी वाटणी विकून इथून कायमचा निघून जाईन. हे ऐकून शीलाताईंना संदीपवर खूप राग आला. आत्तापर्यंत त्यांनी स्वतःवर खूप कंट्रोल ठेवला होता, पण जेव्हा नवऱ्याच्या आजारपणाला संदीप नाटक करत आहे असं बोलला तेव्हा ते त्यांना सहन झालं नाही. कारण मागच्या 5 वर्षापासून त्या नवऱ्याच्या आजारपणाची काळजी घेत होत्या. त्यांनी जोरात एक कानाखाली संदीपला वाजवली आणि मोठ्या आवाजात म्हणाल्या, मला स्वतःचीच लाज वाटत आहे की मी तुझ्यासारख्या नालायक मुलाला जन्माला घातलं, जो आईवडिलांच्या आजारपणाला नाटक समजत आहे. अरे नालायक माणसा, तुझ्यासारख्या नालायक मुलाला जन्माला घातल्याचा हा परिणाम आहे, जो तू त्यांची इज्जत सगळ्या गावाच्या समोर काढून निघून गेलास. त्या दिवशी ते जे जाग्यावर पडले आहेत ते आत्तापर्यंत उठले नाहीत, अंथरुणाला खिळले आहेत. तुला कसं कळणार? या 5 वर्षात तू एकदा तरी मागे वळून बघितलं आहेस का? तू तर या हाफ पॅन्टवालीच्या नादात तिच्या मागे मागे गोंडा घोळत फिरत होतास. त्यावेळी तुला एकदा पण आईवडिलांची आठवण आली नाही का? जेव्हा सगळ्या गावासमोर आणि पाहुण्यांच्या समोर तुझ्या बायकोने आमच्या आबरूचे धिंदवडे काढले तेव्हा तुला आईबापाची आठवण आली नाही? जेव्हा स्वतःची इज्जत धुळीला मिळाली आणि मुलाला कायमचं सोडून बायकोच्या मागे जाताना बघून त्या धक्क्याने तुझ्या बापाने कायमचं अंथरूण पकडलं, तेव्हा तुला तुझ्या आईबापाची आठवण आली नाही का? आज प्रॉपर्टीसाठी तुला आईबापाची आठवण आली आहे. अरे तू तर आमच्यासाठी त्या दिवशी मेला होतास ज्या दिवशी तू या घराला आणि आम्हाला कायमचा सोडून गेला होतास. आता आम्हाला मुलगा नाही, फक्त एकच मुलगी आहे, ती म्हणजे नीता. ती तिचं माहेर आणि सासर दोन्ही मन लावून सांभाळत आहे. आम्ही आमचं सगळं काही तिच्या नावावर केलं आहे. आणि मी पण बघते कोणाच्या बापात एवढा दम आहे जो माझ्या मुलीला आणि माझ्या घराला हात पण लावू शकेल. कोणाच्यामध्ये दम आहे त्याने घेऊन दाखवावं. सध्या तरी मी फक्त तुमच्या दोघांना या घरातून जायला सांगत आहे. मला तुमच्या दोघांची तोंड बघायची अजिबात इच्छा नाही. तुमच्यासाठी हेच चांगलं आहे की तुम्ही दोघं माझ्या डोळ्याच्या समोरून निघून जा आणि आयुष्यात परत मला कधीच तोंड दाखवू नका.
असं बोलत त्यांनी त्यांच्या खोलीचं दार संदीपच्या तोंडावर लावून घेतलं. संदीपला आणि रमाला समजलं की त्यांनी त्यांची सगळी प्रॉपर्टी मुलीच्या नावावर केली आहे आणि त्यांच्या हातात आता काहीच येणार नाही. त्याच्या एवढी रागात होती की ती परत त्यांच्याशी कधीच बोलणार पण नाही. मग प्रॉपर्टीची गोष्ट तर खूप लांबची आहे. आता संदीप आणि रमाजवळ परत त्यांच्या घरी जाण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग नव्हता, कारण इथे त्यांची साथ देणारे, त्यांची बाजू घेणारे कोणीच नव्हतं.